यंदा विधानसभा निवडणुकीत ठाण्यामधील चारही विधानसभा मतदारसंघात चांगली चुरस पाहायला मिळणार आहे. ठाणे शहर विधानसभा मतदारसंघात भाजप, सेना आणि मनसे यांच्यामध्ये चुरशीची लढत पाहायला मिळेल. या विधानसभा मतदारसंघातून भाजपकडून संजय केळकर, मनसेकडून मनसेचे फायरब्रँड नेते अशी ओळख असणारे अविनाश जाधव, तर ठाकरेंच्या शिवसेनेकडून लोकसभा निवडणुकीत पराभूत झालेले राजन विचारे या विधानसभा मतदारसंघात उमेदवार असतील. त्याच पार्श्वभूमीवरती या ठाणे विधानसभा मतदारसंघातील राजकीय परिस्थिती काय आहे ते आपण व्हिडिओमध्ये पाहू. नमस्कार, मी निलेश आणि तुम्ही पाहता निलेश बडे यूट्यूब चॅनल. गेल्या काही दिवसांपासून शिवसेना शिंदे गटाचे नगरसेवक संजय भोईर या ठाणे विधानसभा मतदारसंघात निवडणूक लढवण्यासाठी इच्छा व्यक्त करत होते. त्यांनी पोस्टरबाजीही केली, पण ह्या विधानसभा मतदारसंघातून भाजपचे संजय केळकर हे विद्यमान आमदार असल्यामुळे हा विधानसभा मतदारसंघ भाजपला सुटला. त्यामुळे शिवसेना शिंदे गटाला त्यांचा प्रचार या विधानसभा मतदारसंघात करावा लागणार आहे. या ठाणे विधानसभा मतदारसंघातून भाजपचे संजय केळकर हे दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस असे दोन टर्म आमदार आहेत. आता दोन हजार चोवीस मधील विधानसभा निवडणूक जिंकून या विधानसभा मतदारसंघातून संजय केळकर आमदारकीची हॅट्रिक मारण्याची तयारी करत आहेत. दोन हजार एकोणीस मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत या विधानसभा मतदारसंघात भाजप विरुद्ध मनसे अशी थेट लढत झाली होती, ज्यामध्ये संजय केळकर यांनी मनसेचे नेते अविनाश जाधव यांचा वीस हजार मतांनी पराभव केला होता. तर दुसरीकडे या विधानसभा मतदारसंघातून शिवसेना ठाकरे गटाचे ठाण्याचे माजी खासदार राजन विचारे हे रिंगणात असतील. लोकसभा निवडणुकीत राजन विचारे यांचा नरेश म्हस्के यांनी या ठाणे लोकसभा मतदारसंघातून पराभव केला, त्यामुळे ते आता विधानसभा निवडणूक लढवणार आहेत. त्यामुळे ही विधानसभा निवडणूक राजन विचारे यांच्यासाठी प्रतिष्ठेची बनली आहे. लोकसभा निवडणुकीत झालेल्या पराभवाचा वचपा काढण्यासाठी राजन विचारे यांना ही विधानसभा निवडणूक जिंकणं फार महत्त्वाचं आहे. ठाणे लोकसभा मतदारसंघ राजन विचारे यांच्या हातातून गेला, पण ठाणे विधानसभा मतदारसंघ राजन विचारे आपल्या हातात पुन्हा घेतायत का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, या ठाणे विधानसभा मतदारसंघातून कोण आमदार होईल? मला कमेंट करून नक्की सांगा. आपल्या व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.